उन्हाळा चालू झाला आहे. आंबील इथे बनवून तयार आहे. आंबील म्हटलं की नाचण्याची किंवा ज्वारीची असं वाटतं, तर मी इथे तांदळाच्या पिठाची आंबील बनवली आहे. ही सुद्धा तितकीच पौष्टिक आहे आणि तितकीच चवीलाही एकदम छान लागते. उन्हाळ्यात ही शरीराला थंडावा देणारी आंबील ती कशी केली आहे तर आता आपण रेसिपीला सुरू करूया. एका भांड्यामध्ये हे 1.75 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 3 वाट्या ताक घातलेलं आहे. हे ज्या दिवशी तुम्ही आंबील करणार त्याच्या आदल्या रात्री हे भिजवून ठेवायचं आहे. 3 वाटी ताक घातले, चांगले ह्याच्या सगळ्या गाठी मोडून ठेवायच्या. हे एकसारखं हलवून रात्री ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आंबील करताना गॅसवर मोठं भांडं ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये 1 लिटरचे असे मी 2 तांबे पाणी घातले आणि वर 1 ग्लास घातलेला आहे. इकडे उकळायला ठेवायचे आणि नंतर असं एक खलबत्ता घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ही लसणाची पात आहे, ह्या 3 पाती घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये ही लसणाची पात, परत एक मिरची घ्यायची आणि एक पाव चमचा जिरे घ्यायचे आहेत. पाव चमचा जिरे घेऊन हे सर्व बारीक कुटून घ्यायचे आहे. तुम्ही मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक केला तरीही चालतं. हे बघा, असं हे बारीक करून घ्यायचं. कांद्याची पात, जिरे आणि मिरची असं बारीक कुटून घेतल्यानंतर जे ताक आहे आपण हलवलेलं त्यामध्ये ते बारीक केलेलं सगळं टाकून द्यायचं आहे आणि हे चांगलं हलवायचं. ते एकसारखं त्याच्यामध्ये हलवायचं आहे. आता इकडं पाणी उकळलेलं आहे. या पाण्यामधील एक अर्धा तांब्या पाणी बाजूला काढून ठेवायचं आहे आणि नंतर लागलं तर आणि तेच पाणी आपल्याला घालता येतं. पाणी उकळत आहे. पाणी उकळल्यानंतर आपण जे पीठ हलवून ठेवलेलं त्यामध्ये बारीक धार धरायची आणि इकडे चमच्याने हलवत राहायचं आहे, कारण त्याच्यामध्ये गाठी लवकर होतात. त्यामुळे एकसारखं हलवायचं आहे, अजिबात थांबायचं नाही, म्हणजे गाठी होत नाहीत. सगळं पीठ भिजून ठेवलेलं ते त्यामध्ये घालायचं आणि एकसारखं असं हलवत राहायचं. उकळी येऊपर्यंत त्याला असं एकसारखं हलवत राहायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत असं हलवत राहायचं, कारण आपण हलवलं नाही तर खालीही आंबील डसते आणि परत अशा गाठी होतात. तेव्हा आता उकळी आली आहे. आता एक 5 मिनटं ही आंबील उकळायची आहे. ही आंबील आता थोडी घट्ट वाटते आणि त्याच्यामध्ये जरा एक पेला अजून पाणी वाढवायचं.
तुम्हाला जशी आंबील पाहिजे, कोणाला घट्ट प्यायला आवडते, कुणाला पातळ प्यायला आवडते, त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये पाणी वाढवायचं. आणि पाणी वाढवल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही आंबील थोडी पिऊन बघून मीठसुद्धा वाढवायचं आहे. आता हे पाणी वाढवल्यानंतर आणखीन एक 2 मिनटं आंबील उकळायची. आंबील आता चांगली उकळलेली आहे. शरीरात थंडावा निर्माण करणारी, उष्णता कमी करणारी आणि पौष्टिक तत्व वाढवणारी अशी तांदळाची आंबील तयार झाली आहे. तुम्हाला तांदळाची आंबिलीची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, माझा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.